नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे आहे आपलं नंदिनीचं सत्तावीस इंची मिरची रोस्टर मशीन. या मशीनमध्ये आपण सर्व प्रकारचे धान्य, मिरची, मसाले सर्व काही भाजू शकतो. सर्वसाधारण एका वेळेस यामध्ये अशी मिरची टाकणार असाल तुम्ही तर सर्वसाधारण दहा किलोपर्यंत आपण टाकू शकता. आणि पूर्ण दळलेली मिरची जर असेल बारीक तर ती आपल्याला मिक्सिंग करायची असेल तर यामध्ये सर्वसाधारण तीस किलो मिरची या आपल्या पॉटमध्ये बसणार आहे. तुम्हाला जशी रोस्टिंग करून पाहिजे आहे त्या पद्धतीने हे मशीन रोस्ट करून देणार आहे. प्लस यामध्ये कोटिंगचं पण काम करते हे मशीन. हे आहे नंदिनीचं मसाला मिरची रोस्टर मशीन. मिरची भाजली जाते, भाजल्यानंतर तिची क्वालिटी देखील बघणार आहोत आपण. मिरची भाजल्यानंतर आपल्याला जर मिरची काढायची जर असेल तर बघा, हे मशीन तुम्ही मागे पूर्ण टिल्ट होतं आपलं हे मशीन. ते टिल्टिंग करून पूर्ण आपली मिरची अशा पद्धतीने बॅक साईडला आपण काढू शकतो. चालूमध्ये पूर्ण मिरची आपली निघालेली आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण मिरची आपण भाजलेली आहे. बघू शकता एकदम तुकडा होतोय सुंदर अशा पद्धतीने. हे बघा, पूर्ण ओली मिरची होती, भाजली गेलेली आहे. एक.